पिशोर येथे शनिवार दिनांक तीन जानेवारी रोजी ग्रामीण रुग्णालय पिशोर येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद युवा दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराला पिशोर आणि परिसरातील युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण त्रेसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली. हे शिबिर पारावरचे पोरं व तरुण मित्रमंडळ आणि डॉक्टर्स असोसिएशन पिशोर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या संदेशातून दरवर्षीप्रमाणे यंदाही हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपस्थित होती. रक्तदानानंतर संकलित रक्त हे शासकीय रक्तपेढी घाटे रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आले. या शिबिरात doctor Santosh Batule, doctor Amol Ghodke, doctor Raundal madam, sister Surase, sister Pachlore, sister Adhikar, brother Thackeray, Rathod यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले. या उपक्रमामुळे समाजात रक्तदानाबाबत जनजागृती निर्माण झाली असून आयोजकांच्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. Sahyadricha Rakhandar करिता जावेद शेख, पिशोर.